Nepal मध्ये आत्तापर्यंत जवळपास दोनशे आंदोलनकर्ते जखमी झालेत. एकोणीस ते वीस आंदोलनकर्त्याचा मृत्यू झालाय. मोठमोठ्या नेत्यांची घरं जाळली गेली आहेत आणि त्या जाळपोळीत नेपाळच्या माजी पंतप्रधानांच्या पत्नीचा जिवंत जळून मृत्यू झालाय. अनेक नेत्यांना पळून जावं लागलंय. नेपाळच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिलाय. तिथलं सरकार कोलमडलंय. Nepal मध्ये न भूतो न भविष्यती असं आंदोलन सुरू आहे. या सगळ्यांसाठी Gen Z लोकांना जबाबदार धरलं जातंय आणि कारण सांगितलं जातंय की सरकारनं सोशल मिडिया बंद केलं म्हणूनच Gen Z पोरांनी आंदोलन केलंय. पण मंडळी, ही कारणं म्हणजे फक्त एक निमित्त आहे. मग Nepal मध्ये उद्भवलेल्या या परिस्थितीमागं नेमकी काय कारणं आहेत? फक्त सोशल मिडिया बंदीवरून Nepal मध्ये एवढा राडा कसा काय झालाय? जाणून घेऊयात नेपाळच्या उद्ध्वस्तामागची खरी कारणं काय आहेत, का Nepal इतकं पेटलंय. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. चार सप्टेंबरला Nepal सरकारनं इंस्टाग्राम, फेसबुक, टिकटॉक, यूट्यूब यांसारख्या सव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती बंदी घातली. मग Nepal मधले सो कॉल्ड Gen Z तरुण हळूहळू रस्त्यावरती उतरले. आठ सप्टेंबरला ह्या आंदोलनाचं हिंसक आंदोलनात वळण झालं, जाळपोळ झाली. पण ह्या सगळ्याची ज्यामुळं सुरुवात झाली त्या ॲप बंद करण्यामागची कारणं काहीतरी आहेत आणि मुळात आंदोलन ॲप बंदीच्या विरोधात नाहीयेच. हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला नेपाळचा थोडा इतिहास बघावा लागतो, जावं लागतं नेपाळच्या इतिहासात. नेपाळचा इतिहास बघितला तर राजकीय अस्थिरता ही नेपाळसाठी काही नवीन विषय नाहीये. एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये लोकशाहीसाठी मोठं आंदोलन इथं झालं होतं, ज्यापुढं राजेशाहीला झुकावं लागलं. नंतर दोन हजार सहामध्ये पुन्हा एकदा मोठं आंदोलन झालं, राजेशाहीचा पूर्णपणे अंत झाला आणि Nepal एक लोकशाही देश बनला. या लोकशाहीनं नेपाळला खरंच स्थैर्य दिलं का असा प्रश्न पडतो आणि दुर्दैवाने त्याचं उत्तर मिळतं नाही. गेल्या काही वर्षात Nepal मध्ये सरकार वारंवार बदललेत. खो खोच्या खेळाप्रमाणे तिथले पंतप्रधान बदलले गेलेत आणि या राजकीय अस्थिरतेचा फायदा घेतलाय तो भ्रष्टाचारानं. Nepal मध्ये सरकारमध्ये जास्त काळ राहिलेला एकच व्यक्ती आहे ते म्हणजे के पी शर्मा ओली. या ओली यांच्या हातात Nepal खूप वेळ राहिला होता, पण त्यांचं सरकार नेहमीच वादग्रस्त राहिलं. के पी शर्मा ओली यांनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळामध्ये Nepal मध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले, त्यासोबतच वादग्रस्त निर्णय सुद्धा घेतले. त्यांच्या कार्यपद्धतीला शक्तिशाली आणि केंद्रीकृत कार्यपद्धती मानलं जायचं. बहुमत आणि एकाधिकारशाही. दोन हजार अठरामध्ये झालेल्या निवडणुकीत त्यांच्या पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं. यामुळे त्यांनी सरकारचे अधिकार आपल्या हातात केंद्रित केले. त्यांना विरोध करणाऱ्यांना किंवा त्यांच्या धोरणांवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्यांना त्यांनी दुर्लक्षित केलं आणि के पी शर्मा ओली यांच्या सरकारवरती अनेक मोठमोठ्या भ्रष्टाचारांचे आरोप झाले. या सगळ्यामुळे जनतेत प्रचंड असंतोष निर्माण झाला. सरकारवरील भ्रष्टाचाराचे काही आरोप झाले. त्यातला सगळ्यात पहिला आणि मुख्य आरोप होता तो म्हणजे ओमनी ग्रुपचा घोटाळा. कोविड नाईन्टीनच्या महामारीच्या काळामध्ये वैद्यकीय उपकरणे आणि साहित्याची खरेदी करण्यासाठी सरकारकडून ओमनी नावाच्या कंपनी कंपनीला एक कंत्राट देण्यात आलं होतं. हे कंत्राट सरकारनं अत्यंत कमी वेळात दिलं, ज्यामुळं साहजिकच त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असा आरोप झाला. सरकारनं आवश्यक साहित्यासाठी जास्त पैसे मोजले आणि त्यात पारदर्शकतेचा अभाव होता असे आरोप झाले. यानंतरचा दुसरा आरोप म्हणजे वाईड बॉडी विमान खरेदी घोटाळा.
Nepal एअरलाइन्ससाठी नवीन व्हाईट बॉडी विमानांच्या खरेदीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणामध्ये विमान खरेदीसाठी जास्त पैसे दिल्याचं उघड झालं, ज्यात अनेक सरकारी अधिकाऱ्यांचा हात असल्याचा सुद्धा संशय होता. नेपाळमधल्या विकास प्रकल्पांमधील जी अनियमितता होती त्यात नेपाळमध्ये चाललेल्या जलविद्युत सारख्या अनेक मोठमोठ्या विकास प्रकल्पांमध्ये कंत्राटदारांना बेकायदेशीरपणे लाभ दिल्याचे आरोप केले गेले. यानंतरचा मोठा आरोप म्हणजे Nepal ट्रस्ट लँड घोटाळा. Nepal ट्रस्टची हजारो हेक्टर जमीन कमी किमतीत व्यावसायिक आणि राजकीय व्यक्तींना विकल्याचा गंभीर आरोप ओली यांच्या सरकारवरती होता. वारंवार होणारे घोटाळे जनतेच्या लक्षात येत होते, मात्र भोळी बाबडी जनता त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करत होती. पण या भ्रष्टाचारानं नेपाळच्या जनतेसमोर अनेक प्रश्न उपस्थित केले आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे शिक्षणाचा आणि नोकरीचा. Nepal सरकारमध्ये शिक्षण एवढं दर्जेदार नाहीये. सरकारमधल्या वाढत्या भ्रष्टाचारामुळं सगळ्या शिक्षण संस्था मोडकळीस आल्या. याशिवाय सरकारमधल्या भ्रष्टाचारामुळं तरुणांना नोकरी मिळणं सुद्धा अवघड झालं होतं. एका सर्वेक्षणातून समोर आलं होतं की नेपाळचा बेरोजगारीचा दर होता बारा पॉईंट सहा टक्के. नेपाळची इकॉनॉमी खरंच खूप वाईट अवस्थेत आहे असाही एक अहवाल एका सर्वेक्षणातून समोर आला होता. ओली सरकारनं चीनची मदत घेतली होती, अनेक प्रोजेक्ट्स आणले होते, मात्र ते चालले नाहीत. शिक्षण दर्जेदार नव्हतं, त्यामुळे तरुणांना वेठबिगारीच्या नोकऱ्या मिळू लागल्या. आता Gen-Z तरुणांनी आंदोलन करण्यामागचं कारण असं की एकतर त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं नव्हतं, शिवाय नोकऱ्या मिळत नव्हत्या आणि त्यामुळं त्या पोरांचा बराच वेळ हा सोशल मीडियावरती जायचा. त्याच सोशल मीडियावर त्यांना दिसू लागल्या काही गोष्टी. या गोष्टी होत्या नेपाळमधल्या नेत्यांच्या मुलांच्या. नेत्यांनी भ्रष्टाचार करून खूप संपत्ती कमावली आणि त्याच संपत्तीच्या जीवावर नेत्यांची मुलं परदेशात शिकू लागली. शिकता शिकता मुलांचे नवाबी शौक सोशल मीडियावर दिसू लागले. महागड्या गाड्या, महागडे मोबाईल्स, महागडे कपडे, चपला, बूट हे सगळं त्यांना दिसू लागलं. आणि नेपाळी तरुणांना प्रश्न पडला, इथं आपल्या दोन वेळच्या खायची पंचायत व्हायचे दिवस आलेत, परंतु आपल्या पैशावरती मजा करणारे हे नेत्यांची मुलं आहेत. याचा राग त्यांच्या मनात वाढत गेला आणि हाच भ्रष्टाचार सगळ्यांसमोर यावा म्हणून नेपाळी तरुणांनी मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचा वापर करायला सुरुवात केली. इंस्टाग्रामवर लाईव्ह जाऊन ते लोकांना समजावून सांगू लागले. ट्विटरवर सरकार भ्रष्ट आहे असे हॅशटॅग करू लागले आणि यामुळं लोकांच्यात जागरूकता निर्माण होऊ लागली. सरकारविषयी लोक कुजबूज करू लागली. समाजात कुजबूज सुरू झाली. सरकारला हे हळूहळू लक्षात येऊ लागलं आणि म्हणून मग सरकारनं थेट मुळावरती घाव घालायचं असं ठरवलं. म्हणून Nepal सरकारनं सोशल मीडियावरती बंदी घातली. बंदी घालताना कारण असं सांगितलं गेलं की या सगळ्या ॲप्समुळे राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येते आणि अशा सोशल मीडिया ॲप्सवरती अनैतिक कंटेंट दाखवलं जातं, जे की खरं आहे. पण सोशल मीडियाची बंदी म्हणजे जेनझीचा प्राणच हिरावून घेतल्यासारखं होतं. त्यांच्या सहनशीलतेचा बांध फुटला. सोशल मीडियानं त्यांना एकत्र आणलं होतं आणि एका रात्रीत Gen-Z revolution या नावानं मोठं आंदोलन उभं राहिलं. भ्रष्टाचार बंद करा, सोशल मीडिया नाही, अशा घोषणा देत हजारो तरुण रस्त्यावरती उतरले. खरं तर आंदोलन सोशल मीडिया बंद केलं म्हणून नाही, तर हे आंदोलन झालं भ्रष्टाचाराच्या विरोधात. अखेर या आंदोलनाचा दबाव इतका वाढला की सरकारला झुकावं लागलं.
गृहमंत्र्यांनी नैतिक जबाबदारी घेत राजीनामा दिला आणि शेवटी जनतेच्या प्रचंड दबावामुळं नेपाळच्या पंतप्रधानांना आपलं पद सोडावं लागलं. नेपाळमधल्या Gen-Z पोरांनी क्रांती घडवून आणली. त्यांनी दाखवून दिलं की तरुणाईची ताकद काय करू शकते. पण हे फक्त एका लढाईचा विजय. नेपाळची खरी लढाई अजून बाकी आहे. राजकीय अस्थिरता, वाढता भ्रष्टाचार, बेरोजगारी, गरिबी हे सगळे प्रश्न अजूनही आहेत. आता या Gen-Z पोरांसमोर आव्हान असणार आहे की त्यांनी या विजयाचं रूपांतर त्यांना एका पारदर्शक सरकारमध्ये करायचंय. बाकी म्हणजे या सगळ्या क्रांतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? नेपाळमध्ये Gen-Z पोरांनी केलेली क्रांती खरंच क्रांती आहे की मग दुसरं काही? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. अशी परिस्थिती भारतात येऊ शकते का याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.